हॅलो फ्रेंड्स, आज आपण इथे बनवूयात बाहेरच्यासारखं घरगुती पद्धतीत समोसा. सो सर्वप्रथम बाहेरच्यासारखं कव्हरिंग करायचं असेल तुम्हाला तर इथे सर्वप्रथम मैदा घ्यायचा आहे, त्यात मीठ टाकायचं आहे, ओवा टाकायचा आहे, गरम गरम उकळतं तेल टाकायचं आहे. तेल मिक्स करून घ्यायचं आहे उकळतं पलित्याने, नाही तर मग हात भाजेल. सो पलित्याने असं मिक्स करायचं आहे जोपर्यंत पिठाची मूठ तयार होत नाही असं दाखवल्याप्रमाणे तोपर्यंत तेल हे टाकत राहायचं, उकळतच पाहिजे. आणि ते त्याच्यानंतर मूठ तयार झाल्यानंतरच पाणी मिक्स करून पीठ मळून घ्यायचं आहे. भाजीसाठी मी इथे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, मटार घेतलेला आहे, ते दोन्ही स्मॅश करून घ्यायचे. त्याच्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करण्यासाठी पेस्ट, इथे मी धने घेतलेले आहे, बडीशेप घेतलेली आहे, मिरची, कोथिंबीर याची बारीक पेस्ट करून घेतली आहे. ती गरम तेलामध्ये जिरा आणि हिंग टाकून ती जी पेस्ट तयार केली आहे ती तडतडली की त्याच्यामध्ये आपण उकडलेले बटाटे टाकून घ्यायचे, पूर्ण मिक्सअप करून घ्यायचे. वरून चवीनुसार मीठ टाकायचं आणि हळद टाकायची. जर तुम्हाला येलो भाजी पाहिजे तर हळद टाकायची, नाही तर नाही टाकली तरी चालेल. वरून कोथिंबीर टाकून 2 मिनटं वाफेवरती ठेवायचे. आणि बाहेरच्यासारखं कवरिंग पाहिजे असेल तर सेम प्रोसिजर फॉलो करा आणि अशी गोल चपाती लाटून घ्यायची आहे, असे पार्टिशन करायचं आहे आणि असा त्रिकोण करायचा आहे, त्यात भाजी टाकायची आहे. इथे मी कॉर्नफ्लॉवरचं पेस्ट घेतलेली आहे चिटकवण्यासाठी, तुम्हीसुद्धा हे करू शकता. आणि नीट ही प्रेसिंग करून घ्यायची, नाही तर तेलामध्ये हे सुटू शकतं. सो सेम असंच फॉलो करा. आणि फ्राय हे मीडियम फ्लेम, खूप स्लो करायचं आहे, मीडियम फ्लेमवरतीच करायचं, घाई नाही करायची आहे. जसं जर बाहेरच्यासारखं सेम पाहिजे असेल तर थोडासा पेशन्सनेच करायचं आहे फ्राय. सो अशा प्रकारे आपले हे घरगुती पद्धतीत सेम बाहेरच्या टेस्टसारखे समोसे रेडी झालेले आहेत. रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी फॉलो करून नक्की ट्राय करा. Thank you.